कधी कधी काही लोकांचं दूर होणं हेच स्वामींचं संरक्षण असतं. जेव्हा एखादी व्यक्ती, विशेषतः ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो किंवा प्रेम करतो, ती आपल्या आयुष्यातून दूर जाते, तेव्हा सुरुवातीला आपल्याला प्रचंड त्रास होतो, दुःख होतं आणि प्रश्न पडतात. पण कालांतराने जेव्हा आपण मागे वळून पाहतो, तेव्हा लक्षात येतं की ते विभक्त होणं आपल्या भल्यासाठीच होतं. आपल्या प्रत्येकाभोवती एक ऊर्जेचं वलय असतं. काही लोक स्वभावानेच इतके नकारात्मक, मत्सरग्रस्त किंवा तक्रारखोर असतात की त्यांच्या सहवासात आपली सकारात्मकता शोषली जाते. अशा लोकांना एनर्जी व्हॅम्पायर म्हटले जाते. त्यांच्याशी बोलल्यानंतर किंवा त्यांच्यासोबत राहिल्यानंतर आपल्याला अकारण थकवा, निराशा किंवा मानसिक गोंधळ जाणवू लागतो. आपली जी सात्विक ऊर्जा आपण नामस्मरण किंवा चांगल्या कामांसाठी वापरू शकतो, ती या नकारात्मक लोकांच्या गरजा पूर्ण करण्यात किंवा त्यांच्याशी वाद घालवण्यात वाया जाते. स्वामींना हे दिसत असतं. जेव्हा ते पाहतात की एखादी व्यक्ती आपल्या प्राणशक्तीचा ऱ्हास करत आहे, तेव्हा ते त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करतात. हे विभक्त होणं म्हणजे स्वामींनी आपल्या आध्यात्मिक ऊर्जेला घातलेलं एक संरक्षक कवचच असतं. आपली दृष्टी मर्यादित असते. आपण फक्त वर्तमान पाहू शकतो. पण स्वामी त्रिकालज्ञानी आहेत. ते भूत, वर्तमान आणि भविष्य स्पष्ट पाहू शकतात. जी व्यक्ती आज आपल्याला खूप जवळची, विश्वासू किंवा आपली वाटत असते, त्याच व्यक्तीच्या मनात भविष्यात आपल्याबद्दल कपट, विश्वासघात किंवा सूड भावना निर्माण होऊ शकते. कदाचित ती व्यक्ती भविष्यात आपल्या मोठ्या आर्थिक नाशाचे, कौटुंबिक कलहाचे किंवा सामाजिक बदनामीचे कारण ठरू शकते. हा येणारा धोका आपल्याला दिसत नसतो, पण स्वामींना तो स्पष्ट दिसतो. म्हणून ते मोठे नुकसान होण्याआधीच, ती विषवल्ली वाढण्याआधीच स्वामी त्या व्यक्तीला आपल्यापासून वेगळे करतात. त्या क्षणी आपल्याला होणारा त्रास हा भविष्यातील मोठ्या विनाशाच्या तुलनेत काहीच नसतो. आपल्या आयुष्यात कोणतीही व्यक्ती अकारण येत नाही. प्रत्येक नात्यामागे जन्मांतरीचे ऋणानुबंध असतात. काही लोकांकडून आपल्याला काहीतरी घ्यायचं असतं, चांगले किंवा वाईट अनुभव, तर काही लोकांना आपल्याला काहीतरी द्यायचं असतं. हा कर्माचा हिशोब जोपर्यंत पूर्ण होत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात राहते. स्वामी या सर्व कर्माच्या हिशोबाचे साक्षीदार आणि व्यवस्थापक असतात.
ज्या क्षणी ते देणे घेणे संपते, तो हिशोब पूर्ण होतो, त्या क्षणी त्या नात्याची या जन्मातील भूमिका संपते. मग स्वामी त्या व्यक्तीला आपल्या मार्गावरून बाजूला करतात. हे नातं तुटणं नसून ती एका कर्माच्या बंधनातून सुटका असते, जी स्वामींनी आपल्यासाठी घडवून आणलेली असते, जेणेकरून आपण पुढच्या प्रवासाला मोकळे होऊ. मनुष्य हा भावनिक प्राणी आहे. आपण अनेकदा इतरांवर गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहतो, भावनिक आधारासाठी, आर्थिक मदतीसाठी किंवा निर्णय घेण्यासाठी. ही सवय हळूहळू आपल्याला इतकं परावलंबी बनवते की आपण स्वतःची ताकद, स्वतःची निर्णय क्षमता विसरून जातो. आपल्याला वाटू लागतं की त्या विशिष्ट व्यक्तीशिवाय आपलं आयुष्यच अशक्य आहे. ही एक प्रकारची आध्यात्मिक कमजोरी आहे. स्वामींना त्यांचा भक्त असा परावलंबी, दुबळा राहिलेला आवडत नाही. त्यांना आपल्याला आत्मनिर्भर बनवायचं असतं. म्हणून ते आपल्या आयुष्यातून हे आधार काढून घेतात. सुरुवातीला आपल्याला एकटेपणा जाणवतो, पण याच एकटेपणात स्वामी आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला आणि जगाकडे स्वतःच्या नजरेने पाहायला शिकवतात. आपले हात जर जुन्या निरुपयोगी गोष्टींनी भरलेले असतील तर आपण नवीन मौल्यवान गोष्टी कशा स्वीकारणार? हेच तत्व नात्यांनाही लागू पडतं. जोपर्यंत आपण चुकीच्या, अयोग्य किंवा आपलं नुकसान करणाऱ्या लोकांना कवटाळून बसतो, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपली प्रगती करणारे, आपल्यावर प्रेम करणारे योग्य लोक आपल्या आयुष्यात प्रवेश करू शकत नाहीत. स्वामींना आपल्या आयुष्यात काहीतरी नवीन, काहीतरी उत्तम द्यायचं असतं. ती योग्य व्यक्ती, योग्य संधी किंवा योग्य विचार असू शकतो, पण त्यासाठी आधी अयोग्य गोष्टींना जावं लागतं. म्हणून स्वामी आधी स्वच्छता करतात. ते जुनं आणि सडलेलं काढून टाकतात, जेणेकरून त्या रिकाम्या जागी नवीन आणि पवित्र गोष्टींची स्थापना करता येईल. संघाचा परिणाम हा अटळ असतो. कधी कधी आपण अशा लोकांच्या संगतीत असतो जे स्वतः चुकीच्या मार्गावर असतात आणि नकळत आपल्यालाही त्या मार्गावर खेचून नेतात. हे व्यसन, आळस, अधार्मिकता किंवा अनैतिक वर्तनाचा मार्ग असू शकतो. सुरुवातीला आपल्याला ते समजत नाही, पण हळूहळू आपण आपल्या मूळ ध्येयापासून आणि स्वामींपासून दूर जाऊ लागतो. स्वामींना जेव्हा दिसतं की संगत बदलल्यामुळे त्यांचा भक्त मार्ग भरकटत आहे, तेव्हा ते हस्तक्षेप करतात.
त्या चुकीच्या संगतीपासून होणारी ताटातूट हा स्वामींनी आपल्याला दिलेला एक स्पष्ट इशारा असतो. थांब, हा तुझा मार्ग नाही, परत फिर. हे वेगळं होणं म्हणजे आपल्याला पुन्हा योग्य मार्गावर आणण्यासाठी स्वामींनी केलेली व्यवस्था असते. आयुष्य ही एक शाळा आहे आणि इथे भेटणारी माणसं हे शिक्षक आहेत. काही लोक आपल्याला प्रेम कसं करावं हे शिकवतात, तर काही लोक विश्वासघात कसा असतो हे शिकवतात. काही जण कसं वागू नये याचा धडा देतात, तर काही फसवणूक कशी ओळखावी हे प्रत्यक्ष अनुभवातून शिकवतात. प्रत्येक नात्याचा एक ठरलेला अभ्यासक्रम असतो. स्वामींनी आपल्याला तो धडा शिकण्यासाठीच त्या व्यक्तीच्या आयुष्यात पाठवलेलं असतं. ज्या क्षणी आपण तो धडा पूर्णपणे शिकतो, आपली परीक्षा संपते. त्या क्षणी त्या शिक्षकाची, त्या व्यक्तीची भूमिका संपते. मग स्वामी त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करतात, कारण तिचं जे काम ठरलं होतं ते आता पूर्ण झालेलं असतं. कलियुगात मानसिक शांती हे सर्वात मोठं धन आहे, पण काही नाती आपल्याला ही शांती मिळूच देत नाहीत. सततचा वाद, संशय, अपेक्षांचं ओझं आणि भावनिक छळ या गोष्टी आपलं मन पोखरून काढतात. अशा नात्यात राहून आपण रोज थोडं थोडं मरत असतो. आपली भक्ती, आपलं काम, कशातच लक्ष लागत नाही. स्वामी हे आपले आई वडील आहेत. त्यांना आपल्या मुलाचा हा रोजचा मानसिक त्रास पाहवत नाही. त्यांना दिसतं की हे नातं आपल्याला आध्यात्मिक आणि व्यावहारिक दृष्ट्या खच्ची करत आहे. म्हणून आपल्या चित्तशांतीचे रक्षण करण्यासाठी स्वामी हे विषारी नातं संपवून टाकतात. त्यातून मिळणारा एकटेपणा हा त्या रोजच्या त्रासापेक्षा हजार पटीने चांगला असतो, कारण शांती असेल तरच प्रगती होते. आपला मुख्य जन्म मोक्ष किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी झाला आहे, पण अनेक सांसारिक नाती, मोह, माया आणि भावनिक गुंते आपल्याला या मुख्य ध्येयापासून भरकटवतात. आपलं चित्त प्रपंचात इतकं अडकतं की परमार्थाला जागाच उरत नाही. जेव्हा स्वामींना आपल्या भक्ताची खऱ्या अर्थाने उन्नती करायची असते, तेव्हा ते त्याला या मोहाच्या जाळ्यातून बाहेर काढतात. कधी कधी एखादी व्यक्ती किंवा नातं आपल्या प्रगतीत सर्वात मोठा अडथळा बनलेलं असतं. स्वामी तो अडथळा दूर करतात.
हे विभक्त होणं वरवर जरी दुःखदायक दिसलं तरी ते आपल्याला प्रपंचाची नश्वरता दाखवून परमार्थाकडे म्हणजेच स्वामींच्या चरणांकडे अधिक घट्टपणे वळवण्यासाठीच घडवलेलं असतं. जेव्हा आपण चुकीच्या लोकांसोबत असतो, जे आपला सतत अपमान करतात, आपल्याला कमी लेखतात किंवा आपल्या भावनांचा गैरफायदा घेतात, तेव्हा हळूहळू आपण स्वतःलाच कमी समजू लागतो. आपला आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट नष्ट होतो. आपण विसरून जातो की आपण स्वामींचे अंश आहोत आणि आपण मौल्यवान आहोत. स्वामींना हे कधीच पटत नाही की त्यांच्या भक्ताने स्वतःला असं किरकोळ समजावं. म्हणून ते अशा लोकांच्या तावडीतून आपली सुटका करतात. जेव्हा ती लोक दूर जातात तेव्हा आपल्याला जो मोकळा श्वास मिळतो त्यात आपल्याला स्वतःच्या खऱ्या किमतीची जाणीव होते. स्वामी जणू सांगतात, तू अनमोल आहेस. तुझा सन्मान न करणाऱ्या लोकांसोबत राहण्याची तुला गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.